जाला काढला आता काय भेटतंय बघू. काही नाही भेटलं वाटतं. हा ही बघा, बाबा बाबा कसली आहे बघा, मोठी आहे, रास मोठी आहे. शिंगडा बघा हिचा. चार चार डायरेक्ट एके झालात. पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. आज आम्ही आलोय गोऱ्या चिंबोऱ्या पकडायला. बघू शकता आमच्या जावल्यांच्या बाबासोबत. बाबांनी कोंबडीचा पाय ते बांधताय झालेला, बघू शकता. इथून उतरत आहे, बघू शकता. डेंजर आहे काय?
अरे दिसतंय का बघ, संग तू बघ.
पप्पा चाललाय झालं टाकायला, बघू शकता. म्हणजे रस्ता आहे यांचा, दगडांवशी जावं लागतंय. माझा पप्पा झाला टाकताय. पाणी बघा कसला साप आहे, सगळा दिसतंय आतमधला. पप्पा दुसरा जाळा टाकताय, बघू शकता.
त्याच्यात मासं आहेत बघू शकता बारकूस. ते बघा बघालतान. तर काय बघू शकता जंगलांमध्ये आलं आणि कालोख पडायला लागलाय आणि पप्पा इथे जाळं टाकताय. पाऊस पण आलाय आणि चला जाऊ आता वरती. लय डेंजर रस्ता यांचा. पाऊस आला आता लय जोराचा. ना पुढे स्टेशन आहे बघू शकता. पाऊस आला जोराचा, पाऊस आला लय जोराचा ना आम्ही सगळे भिजलो बघू शकता. आणि आता आम्ही चाललो. लय डेंजर पाऊस आलाय लय जोराचा. चला आता जा, अख्खा भिजलो मी. नाही जाय, रस्ता लय चिकट आहे बघू शकता. आणि पप्पा गेले जाळं टाकायला, टाकलाय. परत पाऊस आलाय लय जोरात आलाय आणि पप्पा चाललाय दुसऱ्या जाळं टाकायला. ट्रेन पण आली बघा. तलाव आहे इथं. तर काही लाशी दोन जाळं आली टोटल जाळं टाकली आणि पप्पा लाशी दोन जाळं टाकतात. आणि चला आता टाकू. आणि सकाळच्या 6ला येऊ जाळं काढायला. गुड मॉर्निंग, आज आहे दुसरा दिवस आणि जाला काढायला आलोय आणि मी रेनकोट घाललाय. आणि चला जाऊ आता जाला काढायला. जाला काढलाय, आता काय भेटतंय बघू. काही नाही भेटलं वाटतं. हा ही बघा, बाबा बाबा कसली आहे बघा, मोठी आहे, रास मोठी आहे. शिंगडा बघा इथं कसला मोठा आहे. परत जायला टाकतो दुसऱ्याला.
आली आली वाटतं आली. ही बघा दोन आहेत.
दोन दोन
हे बघा दोन दोन आल्या. झाली बोनी ज्या. तर हे झाला करते आता तिसरा करतो.
दोन तीन आले चार.
चार आल्या ना तर थांबा तुम्हाला दाखवते जवळचे. त्यांच्या चार आल्या बघू शकता. चार चार डायरेक्ट बघू शकता. एक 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 मोठे आहेत. हा बघा चार चार डायरेक्ट एके झालात. दुसरा उचकताना झाला. काही आलाय का नाही?
अरे कामा काही नाही,
आलाय काही नाही, नक्की नाही आला, काहीच नाही आला.
खाली गेला.
पप्पा दुसरा झाला उपटतो. त्याच्यात काय लागलाय मग? काय लागतंय तर
येतात
आली आहे. या काय या काय बघा, या काय आणि व्ह्यू बघा. वाव, एक नंबर. आणि पाऊस पण आलाय जोराचा. झाला काढायला गेलाय पप्पा. लागतंय का नाही आता? आणि लागलेली आहे बघू शकता.
काय बघ कसला.
अजून एक काय हो, एक का बघा. मासा लागलाय का?
मासा काला मासा
हो
पाव किलो तर
हो. तिसरा जाल काढतोय अजून. काय लागतंय? आणि एक चिंबोरी लागली, दोन लागले आणि दोन. एक बारकी आणि एक मोठी आहे. एक बारकी बारकी मोठी बघू शकता. नाही झालं वाटतंय. मसली आली तर सगळ्यांनाच भेटते. आली आली आली, तीन आले, तीन आहे.
तीन.
आणि बघा ही एक आहे, ही एक आहे आणि हे दोन आहे. बघू शकता. मोठी आहे. गेलं काही माझ्या काय
<laughs>
हा लागली.
दोन क्लिअर मोठी. दोन लागले मोठी. एक मोठा आहे. एक आहे.
तुला काय माहित मला आणि लागली. परत दुसरा उपटाला त्याला जात उपटाला. काय गेली दोरी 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 सेट. बघू काय वेळ लागतंय. यो बघा बाबा बाबा.
काय लागलं? चिंबोऱ्या लागल्या का?
चिंबोरी आहे काय?
माणूसने काम करला.
काम 25 काय ते डेंजर.
एक बघ ते.
दोन दोन
3 किलोचा एक एक काय.
दोन एक नाही चिंबोरी पाठी काम 50 लय डेंजर नाही.
टाक रे.
लकूच भारी घेत बाई काम करला ना तर पप्पा या करताय उत्तर झाला. लय आता मजा आहे. काय लागते आता? काय लागला?
याला पकड काय नाही.
लागला. आता पाऊस आलाय बघू शकता. आणि आता पप्पा लागले दुसरा दादा काढावा. तुम्हाला दाखवते थांबा. त्याच्यात काय लागते तर काय लागलं? चिंबोरी आहे. आता पडली चिंबोरी. चिंबोरी ती पडली खाली चिंबोरी गवली चिंबोरी खूप नंबर काम. शेंगराव मोठं आहे. जेवला असं आहे याच्यात दोन तरी लागला पाहिजे. तर बघूया काय लागते याच्यात.
काय लागलं? दोन लागल्या चिंबोऱ्या, तीन चिंबोऱ्या आहेत बघा.
तीन. एक, दोन, एक, एक बारके.
तीन. बारकी आहे काय चिंबोरी बघा. आणि असा झाला होता ते बघा, ती एक आहे खाली शिंगरार, शिंगरार खाली आहे चिंबोरीचा.
कारलाय काम तिचं.
आता आम्ही आलो घरी आणि चिंबोऱ्या काढायला घेतल्यात पप्पानी, बघू शकता. आणि एवढ्या चिंबोऱ्या काढल्या आणि एक शकता अजून एक पिशवी काढायची आहे चिंबोऱ्यांची, बघू शकता. बघा एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या, बघू शकता. दुसऱ्या काम 25 झाला काय. ही बघा असणार शिंगरा बघा हिचा काम 50 झाला आणि हे तीन एक भेटलं, बघू शकता. साईज बघा एकाची साईज.
इतकी मजा का?
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटू.